संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या कागल लाईव्ह या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. कागल हादरले. एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याने कागलमध्ये खळबळ उडाली.
एका अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून तिला लॉजवर नेऊन तिच्याशी शरीर संबंध ठेवले. हा प्रकार आज दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास कागल येथे घडला. आरोपीसह लॉज मालकास कागल पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात रात्री उशिरा झाली आहे. उन्मेष अनिल शिंदे वय वर्षे एकोणीस, राहणार तळंगे फाटा, इंगळे वसाहत, इंगळी, तालुका हातकणंगले व लॉज मालक रवींद्र तानाजी कारंडे, वय वर्ष एकोणतीस, इंगळी रोड, नाना घाट, हुपरी, सध्या राहणार साई पॅलेस लॉज, राष्ट्रीय महामार्गाजवळ कागल अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पीडित मुलीने कागल पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली आहे. ती तक्रारीत म्हणते, आरोपी उमेश शिंदे याने लग्नाचे आमिष दाखविले. त्याचा गैरफायदा घेत राष्ट्रीय महामार्गाच्या पूर्वेस असलेल्या कमानी जवळच्या साई पॅलेस लॉजवर नेऊन शरीर संबंध ठेवले. तारीख तीन व पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन दिवशी आरोपीने पीडित मुलीचा गैरफायदा घेतला आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Nagesh Khairmode हे पुढील तपास करीत आहेत.